पूरग्रस्तांची मदत थकीत, वंचित बहुजन आघाडी आंदोलनाच्या पवित्र्यात. नांदेड नांदेडमध्ये पूरग्रस्तांच्या पाहणीत सर्वेक्षण अनियमितता झाल्याचा आरोप करत वंचित बहुजन आघाडीचे उपाध्यक्ष फारुख अहमद यांनी प्रशासनाला निवेदन दिले आहे. शहरातील ढिसाळ ड्रेनेज व्यवस्थेमुळे पूरस्थिती वारंवार उद्भवत असून अद्यापही शासकीय मदत मिळालेली नसल्याने नागरिकांमध्ये संताप आहे. तात्काळ मदत न मिळाल्यास आंदोलन करण्याचा इशारा वंचित आघाडीने दिला आहे.
दादा, आज निवेदन दिले, काय सांगता, काय मागण्या आहेत?
काही दिवसापूर्वी आम्ही जिल्हा प्रशासनाला अलर्ट केलं होतं की अतिवृष्टीची संभावना अजूनही आहे. जुन्या पूरग्रस्तांचं जे पैसा पेंडिंग आहे ते तात्काळ द्या आणि नवीन पूर परिस्थिती आहे त्याला नियंत्रणात आणण्यासाठी काम केलं पाहिजे. आता आपण बघितलं की ते निवेदन आम्ही 18 तारखेचं जी घटना घडली त्याचं आम्ही 18ला की 19ला निवेदन दिलं आणि लगेच त्याच्या 4-5 दिवसात, 8-10 दिवसामध्ये पुन्हा एकदा नांदेडमध्ये अतिवृष्टी आणि पूरग्रस्त परिस्थिती निर्माण झाली. हे नदीकाठी असलेल्या वस्त्यांचे जे इश्यू आहे हे काही नैसर्गिक आपत्तीमुळे नाही आहे, हे नियोजनाच्या अभावामुळे आहे. हे जे नाले आहेत शहरामधले ते नाले अरुंद झालेले आहेत, त्यांना रुंद केलं पाहिजे, त्यांना RCC कॉन्क्रीटनं डेप्थ वाढवली पाहिजे, त्याला साईड लाईन करून पाईपलाईनिंग करून त्याला डिस्ट्रीब्यूट करायला पाहिजे. जे वॉटर फ्लो आहे, एमर्जन्सीमध्ये पाणी वाढलं तर ते थेट नदीपर्यंत न पोहोचवता पर्यायी मध्ये मध्ये जिथं ओपन स्पेस आहेत तिथं छोटे छोटे स्टोरेजचे टँक बनवले पाहिजे आणि त्याला गेट बनवले पाहिजे, जेणेकरून जेव्हा अतिवृष्टी होते तर नदीपर्यंत पाणी न जाता मध्ये मध्ये जिथं जिथं तुम्ही वॉटरचे थोडे थोडे स्टोरेज ठेवलेले आहेत तिथं तो पाणी जमा होईल. आणि या पद्धतीनं म्हणजे तुम्हाला घटना घडतात, घरामध्ये पाणी जातो, तुम्ही 2-2 3-3 वर्ष त्यांना तापून तापून नंतर काहीतरी तुटपुंजी मदत करता, यावरून भागत नाहीये. शहराचं नियोजन झालं पाहिजे. आणि गेल्या 40-45 वर्षामध्ये दुःखद बाब आहे, महानगरपालिकेमध्ये आणि विधानसभेमध्येही आणि लोकसभेमध्ये एकही विजनरी नेता, दृष्टी असलेला नेता गेला नाही आणि त्यांनी अडीअडचणी समजून दूर करण्यामध्ये रस दाखवलेला नाही. त्यांचा रस फक्त बनलेल्या रस्त्यावर डबल कंत्राटी करून डबल कंत्राटचं कमिशन खाऊन रस्ते बनवण्यावर राहतो. म्हणजे या ज्या गोष्टी आहेत त्या लोकांचे जीवन मरणाचे प्रश्न बनायले, याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि आता जे सर्वे चालू आहे त्या सर्वेमध्ये एक घर एक कुटुंब या पद्धतीने आहे. अरे स्लम एरियामध्ये तुम्ही घरकुल देताना 600 स्क्वेअर फूटच्या जागेमध्ये खाली 2 वर 2 4-4 कुटुंबांना घरकुल दिलात. म्हणजे घरकुल देताना तुम्हाला हे मान्य होतं की 600 चौरस फूटच्या जागेमध्ये एक नाही तर 4 कुटुंब राहतात, मग घरामध्ये पाणी घुसल्यानंतर ते एक कुटुंब कसं होऊ शकतो? कारण स्लम एरियामध्ये लोक लग्न झाल्यानंतर जे विभक्त कुटुंब राहतो त्याला काही नवीन घर देत नाहीत, ते आपल्याच घरामधल्या 2 खोल्या काढून त्यांना एक सेपरेट चुली भांडे देतात. म्हणून ज्या ज्या घरामध्ये चुली भांडे 2-2 आहेत तर ते 2 परिवार आहेत. एखाद्या घरामध्ये खाली वर 3 चुली भांडे आहेत, तीन चुली आहेत, याचा अर्थ तीन कुटुंब राहतात. मग ते सगळे तीनही संसार उद्ध्वस्त झालेत ना, मग त्यांना तुम्ही काउंट करणार आहात की नाही? त्यामुळं चुली भांड्याचं क्रायटेरिया लावून, घरकुलचं क्रायटेरिया लावून त्या जागेमध्ये किती घरकुल मान्य आहेत तेवढ्या घरकुलाला इंडिव्हिज्युअल एंटिटी किंवा एक एक काउंट करून नुकसान भरपाईमध्ये काउंट केलं पाहिजे. यंदा सगळ्यात मोठी अडचण ही आहे की नदीकाठच्या वस्त्यांमध्ये पाणी घुसलं नाही, तर 29-30 तारखेला घटलेल्या, 29 तारखेला घटलेल्या घटनेमध्ये जे घरामध्ये पाणी घुसलेलं आहे अशा वस्त्यांमध्ये घुसलेलं आहे जिथं कधीही पाणी घुसत नाही. का घुसला? महानगरपालिकेचा अपयश आहे. नाली आणि नाल्यांची सफाई नसल्यामुळं पाणी चोकअप झालं, ते पाणी रस्त्यावर साचलं आणि रस्त्यावरचं पाणी दुकानांमध्ये गेलं आणि घरांमध्ये गेलं. वजिराबाद सारख्या उच्चभ्रू वस्तींमध्ये जिथं कधी पाणी जात नाही अशा दुकानांमध्ये पाणी गेलेलं आहे. म्हणजे अण्णाभाऊ साठे चौकातल्या आसपासच्या परिसरामधल्या पूर्ण कमर्शियल प्रिमायसेस जेवढ्या होत्या त्या डॅमेज झालेल्या आहेत. आणि असे वस्त्या, उच्चभ्रू वस्त्या, मध्यम वर्गांच्या वस्ती जिथं कधी पाणी घुसत नाही त्याही परिसरामध्ये पाणी घुसलेलं आहे. तर हे महानगरपालिकेचं जर अपयश आहे, महानगरपालिकेचं जर दोष आहे, तर महानगरपालिकेला शिक्षा झाली पाहिजे. गुंठेवारीच्या आणि अतिरिक्त पेनल्टीच्या नावानं, शास्तीच्या नावानं तिजोरी भरणाऱ्या महानगरपालिकेनं महानगरपालिकेच्या वतीनं त्या त्या दुकानांचं आणि घरांचं जे नुकसान झालेलं आहे ते आपल्या मनपाच्या खात्यातून भरायला पाहिजे आणि राज्य शासनाची आहे ती मदत जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचली केली पाहिजे. ही मागणी आम्ही आता माननीय जिल्हाधिकाऱ्यांना केली.